ते तीनदा खासदार आहे, तर त्यांचा का फोटो वापरण्यात येत नाही?
निश्चितपणानं आमचं आम्ही वरिष्ठ पातळीवरती या ठिकाणी बावनकुळे साहेबांशी पण चर्चा केली. पक्ष पातळीवरती त्यांचा मान सन्मान या ठिकाणी राखून त्या ठिकाणी पक्ष कार्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना जबाबदारी देण्यात येईल.
महिन्यापासून दो दोन अडीच महिन्यापूर्वी मी स- मी समीर हरिश्चंद्र चव्हाण, चव्हाण साहेबांचा मुलगा.
खाली घ्या रे.
दोन अडीच महिन्यापूर्वी साहेबांना जिल्ह्यानी ते बोलले की एक दीड महिन्यामध्ये आवाज क्लिअर होईल, त्याच्यामुळे आपल्याला उमेदवारी करायला काय अडचण नाही. आणि त्याच्यानंतरून पूर्ण सगळ्या मतदारसंघातल्या लोकांशी विचारविनिमय करून त्यांच्याशी त्यांचे मतं जाणून घेऊन मगच आपण उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे केल्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाऊन भाषणं करावे लागत आहेत, तर साहेबांना त्या घशाचा त्रास होतोय आणि त्याच्यामुळे आम्ही परत कार्यकर्त्यांशी चर्चा करून जबाबदारीपूर्वक आणि हा निर्णय घेतोय. आणि वरिष्ठ पातळीवरून म्हणजे गिरीश भाऊ गिरीश भाऊंशी बोलणं झालं, त्याच्यानंतर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि आणि केदारनाना आणि निलेशजी बोरा यांनी यांच्या यांच्या मध्यस्थीनी यांनी त्यांचा निरोप घेऊन आले. आणि त्याच्यानंतरून पक्षहितासाठी खासदार आदरणीय माजी खासदार चव्हाण साहेब हे जबाबदारीपूर्वक माघार घेत आहेत आणि पक्षासोबत कायम आहेत.
नाही, मग नाराजी कुठे होती? तुम्ही फॉर्म भरला होता, युतीकडून तो उमेदवारी डिक्लेअर केलेली होती, तरी तुम्ही फॉर्म भरला, मग नाराजी कुठे होती?
नाही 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 नाराजीचा हा विषयच नाही. आदरणीय चव्हाण साहेब हे आमचे वरिष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत.
भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण वरिष्ठांशी निर्णय घेऊन त्या ठिकाणी आज आदरणीय गिरीशजी महाजन संकटमोचन यांच्या मध्यस्थीवरून निलेशजी बोरा आणि मी स्वतः त्यांच्या संपर्कात होतो आणि त्यांनी देवेंद्रजींशी त्यांचे संपर्क साधून त्यांना निश्चितपणानं पक्षामध्ये काहीतरी जबाबदारी देण्यात येईल अशा पद्धतीचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
नाही, पण मागच्या वेळेस मी त्यांना आश्वासन दिलं होतं, तीन टर्म ते खासदार होते.
बरोबर आहे, पण राजकीय दृष्टिकोन आता त्या त्यावेळची प्राप्त परिस्थितीनुसार आपल्याला त्या ठिकाणी निर्णय घ्यावे लागतात. निश्चितपणानं ह्यावेळेस आपण भारतीताई पवार यांच्यासाठी चव्हाण साहेबांनी माघार घेतलेली आहे आणि भविष्याच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी NASHIK जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आणि या ठिकाणी युतीचे आपले हे आहेत ना आपले
हेमंत.
हेमंत आप्पा गोडसे यांच्या दोघांसाठी या ठिकाणी चव्हाण साहेब आग्रही राहणार निवडणुकीसाठी.
परंतु मागच्या पाच वर्ष हेमंत.